नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Jayashri Choudhary माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. मला माफ करा, मी राज्यघटनेबद्दल माहिती तुम्हाला सांगणार होती आणि आता वर्ष होत येईल, म्हणजे मी जून जुलै महिन्यामध्ये व्हिडिओ ब्लॉग करून टाकेल असं सांगितलं होतं, पण मी नाही करू शकली. माझा मोबाईलचा प्रॉब्लेम होता आणि अजूनही काय काय प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी नाही करू शकली. पण आता जसं होईल, जसं जमेल तसं मी यूट्यूबला भारतीय राज्यघटनेबद्दल माहिती नक्की टाकत जाणार आहे. माझ्या परीने जशी होईल तशी माहिती मी टाकण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. तर सगळ्यात पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे राज्यघटना म्हणजे काय. तर राज्यघटना म्हणजे मूलभूत नियमांचा संच आहे, जो देश किंवा राज्य कसे चालवायचे हे ठरवते. आणि राज्यघटना ही प्रत्येका देशाची आहे, पण आपल्या भारताची जगातील सगळ्यात मोठी लिखित स्वरूपाची राज्यघटना आहे, आपलं संविधान. मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, ज्यामुळे देशाचा सर्वांगीण विकास होईल, सर्वांना त्यात स्वतःचा विकास साधता येईल, तर त्यासाठी जे पुस्तक लिहिले गेले म्हणजे भारताची, तेच म्हणजे भारताची राज्यघटना. काय आहे तर कायद्याचं पुस्तक आहे आणि आपल्या वैयक्तिक हक्काचे संरक्षण करण्यासाठी, शासनासाठी एक चौकट प्रस्थापित करण्यासाठी, कायद्याचे राज्य टिकवून ठेवण्यासाठी, स्थिरता प्रदान करण्यासाठी, नागरिकांच्या सहभागास प्रोत्साहन देण्यासाठी आणि अत्याचारापासून संरक्षण करण्यासाठी आम्हाला संविधानाची आवश्यकता आहे. ही मूलभूत स्वातंत्र्याची हमी देते, सरकारच्या संरचनेची रूपरेषा देते आणि जबाबदारी सुनिश्चित करते असे संविधान. आपल्या स्वतंत्र भारताची राज्यघटना 26 जानेवारी 1950पासून अंमलात आली. त्या दिवशी भारताने लोकशाही प्रजासत्ताक शासनपद्धतीचा स्वीकार करून एका नव्या युगात प्रवेश केला. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. भारतीय राज्यघटना म्हणजे केवळ शासनाची रचना ठरविणाऱ्या नियमांचा संच नव्हे. ही राज्यघटना म्हणजे लोकशाहीच्या मार्गाने भारतासारख्या खंडप्राय आणि जगातील दुसऱ्या क्रमांकाची मोठी लोकसंख्या असलेल्या, भाषिक, सांस्कृतिक, धार्मिक, वांशिक विविधता असलेल्या देशात राष्ट्रीय ऐक्य बळकट करण्याबरोबर सामाजिक आणि आर्थिक क्रांती घडवून आणण्याचा प्रयत्न आहे. यामुळे ग्रॅनव्हिल ॲस्टिन या अभ्यासकाने तिचे वर्णन राष्ट्रीय आधारशिला असे केलेले आहे. 17व्या शतकाच्या प्रारंभी ब्रिटिशांचे भारतात आगमन झाले. भारतात व्यापार करण्याच्या उद्देशाने ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. 1857च्या प्लासीच्या लढाईत ब्रिटिश राजवटीचा सत्तेची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि पुढच्या 100 वर्षात संपूर्ण देशावर ब्रिटिशांची सत्ता प्रस्थापित झाली.
1773 साली रेग्युलेटिंग ॲक्ट नावाचा पहिला कायदा अस्तित्वात आला. 1857च्या उठावानंतर ब्रिटिशांना याची जाणीव झाली की भारतासारख्या खंडप्राय देशात असा एकतंत्री कारभार चालविणे योग्य ठरणार नाही. त्यासाठी त्यांनी 1833 आणि 1861च्या कायद्यात प्रांतांना काही अधिकार देण्यात आलेले आहे. आणि पुढे जाऊन मित्रांनो, राष्ट्रीय चळवळीचा उदय झाला आणि त्या राष्ट्रीय चळवळीमध्ये भारतीय लोकांमध्ये, विशेषतः देशातील नवसुशिक्षित वर्गांमध्ये राष्ट्रीयत्वाची जाणीव निर्माण झाली. त्याचीच परिणिती म्हणजे 1857, सॉरी टू से, 1885 साली झालेली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. 1892 साली इंडियन कौन्सिल ॲक्ट अंमलात आला. या कायद्याने विधिमंडळांना ज्यादा हक्क देण्यात आले. 20व्या शतकात प्रारंभापासून ब्रिटिश राजवटी विरुद्ध भारतीयांचा असंतोष वाढत गेला. काँग्रेसमधील नेमस्त मतवाद मागे पडून जहाल मतवाद प्रभावी बनू लागला. याच काळात 1906 साली मुस्लिम लीगची स्थापना झाली. आणि मित्रांनो, देशातील असंतोष शमविण्याच्या उद्देशाने 1909 साली मोर्ले मिंटो सुधारणा कायदा अंमलात आला. 1914 साली पहिले महायुद्ध झाले आणि जालियनवाला बाग हत्याकांड, खिलाफत चळवळ ह्या घटना याच काळात घडल्या. या पार्श्वभूमीवर भारतीयांना काही राजकीय अधिकार देण्याची निकट निर्माण झाली. त्यातून सन 1919चा मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा आपल्या भारतामध्ये अंमलात आला. मित्रांनो, पुढे जाऊन भारतीय घटनात्मक विकासावर ब्रिटिश राजवटीचा ह्या खूप परिणाम झाला. त्याच्यामध्ये प्रादेशिक एकीकरण, प्रशासकीय एकीकरण, कायदेमंडळाची निर्मिती, संघराज्य व्यवस्थेचा पाया, कायद्याची अधिसत्ता, संसदीय लोकशाही आणि स्थानिक स्वराज्य संस्था प्रारंभ यांचा प्रारंभ झाला. त्यामध्ये 1950 साली राज्यघटना अंमलात आली. या राज्यघटनेवर ब्रिटिश राजवटीचे बरेच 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 परिणाम झाले. प्रादेशिक, त्यामध्ये आपण पहिलं पाहू शकता, प्रादेशिक एकीकरण झाले. ब्रिटिशांनी एक एक करत ही राज्य जिंकून घेतली आणि देशाचे प्रादेशिक एकीकरण घडवून आणले. दुसरं म्हणजे प्रशासकीय एकीकरण. ब्रिटिशांनी ब्रिटिश सत्ता भारतात प्रस्थापित केल्यानंतर भारताचे प्रशासकीय एकीकरण घडवून आणले. त्यानंतर कायदेमंडळाची निर्मिती केली. ब्रिटिश राजवटीत भारतात कायदेमंडळाची निर्मितीसुद्धा झाली. संघराज्य, त्यानंतर संघराज्य व्यवस्थेचा पाया झाला. भारतीय राज्यघटनेची संघसूची, राज्यसूची आणि सामायिक सूची अशा विषयांच्या याद्या देऊन जी अधिकार विभागणी केलेली आहे ती 1900 35च्या कायद्यावरच आधारलेली आहे. आणि त्यानंतर कायद्याची अधिसत्ता. ब्रिटिश राजवटीपूर्वी भारतात वेगवेगळ्या राज्यांचे कायदे होते. कायद्यांची अधिसत्ता ही ब्रिटिश राज्यघटनेचे जे जसे मूलतत्व आहे, तसेच भारतीय राज्यघटनेचे ते ठळक असे मूलतत्व होते आणि आहे. संसदीय लोकशाही भारतामध्ये 1919 साली ब्रिटिशांनी कौन्सिल ऑफ ॲक्ट या नावाने केंद्रीय तसेच प्रांतिक कायदेमंडळामध्ये सरकारी प्रतिनिधींपेक्षा संख्या जास्त बनली. आणि त्यानंतर बघूया स्थानिक स्वराज्य संस्था. लॉर्ड मेयो, लॉर्ड रिपन इत्यादींच्या पुढाकाराने भारतात स्थानिक स्वराज्य संस्थांचा प्रारंभ झाला. आणि यानंतर घटना परिषदेची निर्मिती झाली. 1934 साली काँग्रेसने असा ठराव केला की भारतासाठी भारतीय जनतेच्या प्रतिनिधींची घटना परिषद स्थापन करण्यात यावी. 1940 साली प्रथमच ब्रिटनच्या पंतप्रधानांनी भारतासाठी घटना परिषद निर्माण करण्यात येईल असे सांगितले. 1942 साली सर स्टॅफोर्ड क्रिप्स यांनी सादर केलेल्या अहवालात महायुद्ध संपल्यानंतर घटना परिषद निर्माण करण्याची तरतूद केली. आणि यानंतर मित्रांनो, घटना परिषदेची रचना झाली. घटना परिषदेमध्ये प्रांतांना आणि संस्थानांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व देण्यात आले होते. साधारणपणे 10 लाख लोकसंख्येमागे एक प्रतिनिधी असे प्रमाण होते. मूळ घटना परिषदेमध्ये प्रांतांना 992 जागा आणि संस्थानांना 93 जागा देण्यात आलेल्या होत्या. 9 जुलै 1946 रोजी घटना परिषदेचे पहिले अधिवेशन भरले. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची घटना परिषदेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आणि 1947, 14 ऑगस्ट 1947 रोजी तिचे नव्याने अधिवेशन सुरू झाले. पंजाब आणि बंगाल प्रांताची फाळणी झाली होती. त्यामुळे भारतात समाविष्ट असलेल्या पंजाबमध्ये आणि बंगालमध्ये घटना परिषदेवर प्रतिनिधी निवडण्यासाठी नव्याने निवडणुका घेण्यात आल्या. त्यातून जी नवी घटना परिषद बनली तिच्यामध्ये 229 प्रांतांना आणि 70 संस्थानिकांना अशा एकूण 992 जागा होत्या. कॅबिनेट शिष्टमंडळाच्या योजनेत केवळ शीख आणि मुस्लिम यांच्यासाठीच राखीव जागा होत्या. ख्रिश्चनांचे 7 तसेच पारशी आणि अँग्लो इंडियन जमातीचे प्रत्येकी 3 प्रतिनिधी निवडून आले. घटना परिषदेची उमेदवारी नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना अबुल कलाम आझाद, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, राजगोपालाचारी, पंडित गोपाल पंडित गोविंद वल्लभ पंत, कृष्णम्माचारी, सरोजिनी नायडू, हंसाबेन मेहता यांना देण्यात येते. काँग्रेस पक्षातर्फे घटना परिषदेवर Doctor Babasaheb Ambedkar, Barrister Jayakar, Hridaynath Kunzru, Gopalaswami Ayyangar, Krishnaswami Iyer, K Santhanam, Sachchidananda Sinha, Kanhaiyalal Munshi यांचा उल्लेख झाला आणि करावा लागेल आपल्याला तो तसा. यांची सगळ्यांची तिथं नेमणूक झालेली होती. त्यानंतर घटना परिषदेचे कार्यमध्ये घटना परिषदेचे एकूण 2 वर्ष 11 महिने 17 दिवस एवढा काळ चालले होते. या काळात प्रत्यक्ष कामकाज 165 दिवस चालले होते. पहिल्या अधिवेशनात पंडित नेहरू यांनी उद्दिष्टांचा ठराव मोडला. राज्यघटना तयार करताना तिची उद्दिष्टे त्यांनीच निश्चित केले. घटना परिषदेने वेगवेगळ्या विषयासाठी एकूण 13 समित्या नेमल्या होत्या. त्यामध्ये नियम समिती, कामकाज समिती, सल्लागार समिती, संघीय विषय व अधिकार समिती, प्रांतिक विषय अधिकार समिती, संस्थानांशी विचार करणारी समिती, मसुदा समिती अशा प्रमुख समित्या होत्या. या समित्यांमध्ये मसुदा समिती हे सर्वात महत्त्वाची समिती होती. या समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष, Gopalaswami Ayyangar, B. L. Mittal, Alladi Krishnaswami Iyer, Kanhaiyalal Munshi, Muhammad Saadulla, N. Madhavrao, D. P. Khaitan, T. T. Krishnamachari हे सभासद होते. घटनेची निर्मिती तीन टप्प्यातून झाली. सविस्तर चर्चा, देशातील वृत्तपत्रातून चर्चा, मसुद्यांवर चर्चा करून या टप्प्यातून घटना समितीची रचना पूर्ण करण्यात आली. शेवटी 26 नोव्हेंबर 1950 रोजी घटना परिषदेने राज्यघटनेला स्वीकृती दिली व 26 जानेवारी 1949पासून आपली राज्यघटना अंमलात आली. आणि आपल्या संविधानाच्या ज्या संविधान सभेच्या ज्या समित्या होत्या त्या 12 ह्या सर्व Alladi Krishnaswami Iyer, A. V. Thakkar, J. B. Kripalani, Pattabhi Sitaramayya, H. C. Mukherjee, Gopinath Bardoloi, K. M. Munshi, पंतप्रधान नेहरू, ग. वा. गवळणकर, अल्लादी कृष्णमाचारी अय्यर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजेंद्र प्रसाद, वल्लभभाई पटेल यांच्याकडे सोपविण्यात आलेल्या होत्या. तर त्या समित्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद सुकाणू समिती, राष्ट्रध्वजावरील तदर्थ समिती, प्रक्रियेच्या नियमांवरील समिती, वित्त आणि कर्मचारी समिती यांचे अध्यक्ष होते. तर सरदार वल्लभभाई पटेल मूलभूत अधिकारांवरील सल्लागार समिती, अल्पसंख्याक आणि आदिवासी आणि बहिष्कृत क्षेत्रावरील समिती आणि प्रांतीय संविधान समिती यांचे अध्यक्ष होते. आणि ग. वा. गवळणकर संविधान सभेच्या कार्यावरील अध्यक्ष होते.
अल्लादी कृष्णस्वामी अय्यर संविधानाच्या मसुद्याची तपासणी करण्यासाठी विशेष समितीची जी निवड झालेली होती त्या समितीचे अध्यक्ष होते. ए. व्ही. ठक्कर वगळलेले आणि अंशतः काढलेले क्षेत्र उपसमिती यांचे अध्यक्ष होते. जे. बी. कृपलानी मूलभूत हक्क उपसमितीचे अध्यक्ष होते. पट्टाभी सीतारामय्या सभागृह समितीचे अध्यक्ष होते. एच. सी. मुखर्जी अल्पसंख्याक उपसमितीचे अध्यक्ष होते. गोपीनाथ बारडोली ईशान्य सीमावर्ती आदिवासी क्षेपस्त्रे आणि आसाम वगळलेले आणि अंशतः वगळलेले क्षेत्र उपसमिती यांचे अध्यक्ष होते. के. एम. मुन्शी व्यवसाय समितीचे आदेश यांच्यावरचे अध्यक्ष होते. आणि पंडित जवाहरलाल नेहरू केंद्रीय संविधान समिती, केंद्रीय अधिकार समिती आणि राज्य समिती यांचे अध्यक्ष होते. असा ह्या सर्व महान व्यक्तींचा सिंहाचा वाटा आपल्या संविधान निर्मितीमध्ये होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सिंहाचा वाटा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्यावर खूप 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 उपकार आहे की त्यांनी आपल्याला एवढे मोठे संविधान लिखित स्वरूपाचे आपल्या हातामध्ये दिले, आपल्याला सोपवले आणि कायद्याचं आपल्याला उल्लंघन करता येणार नाही अशी आपल्याला राज्यघटना तयार करून दिली. आपल्या भारताची राज्यघटना संविधान प्रेमबिहारी नारायण रायजादा यांनी हे सुलेखनकार होते. भारताची आपली राज्यघटना त्यांच्याच हाताने त्यांनी स्वतः लिहिलेली आहे, कॉलिग्राफर केलेली आहे. ते कॉलिग्राफर होते आणि म्हणून प्रसिद्ध होते, खूप मोठे होते. आणि आपल्या संविधानाचे सूत्रधार म्हणजे रचनाकार घटनात्मक संविधानाचे अधिवेशनाचे प्रतिनिधी होते आणि त्यांनी युनायटेड स्टेट्सच्या राज्यघटनेचा मसुदा तयार करण्यात मदत केलेली होती. मुख्य संस्थापक पिता होते John Adams Smith, Benjamin Franklin, Alexander Hamilton, John J. Thomas Jefferson, James Madison आणि जॉर्ज वॉशिंग्टन हे संविधानाचे मुख्य सूत्रधार होते. मित्रमैत्रिणींनो, असेच सुंदर असे आपले भारतीय आपले संविधान भारतीय संसदेचे ग्रंथालय पुस्तकाचे मूळ भारतीय संसदेच्या ग्रंथालयामध्ये एका खास हेलियमच्या भरलेल्या केसमध्ये ठेवण्यात आलेले आहे. राज्यघटनेची मूळ प्रत 22 इंच लांब आणि 16 इंच रुंद आहे. हे चर्मपत्राच्या शीटवर लिहिलेले आहे आणि त्याची हस्तलिखित 251 पृष्ठे आहेत. असे हे सुंदर छान असे संविधान.
याची मी तुम्हाला माहिती दिली. माझ्याने जशी होईल तशी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा पूर्ण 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 प्रयत्न करीन. आणि मग शक्यतो मला माफ करा, मी खूप वेळ लावला, पण मला जशी वेळ मिळेल तसं मी तुम्हाला संविधानाची अशीच छोटी छोटी माहिती यूट्यूबमार्फत तुम्हाला नक्की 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 देईल. माझ्याने जसं जमेल तसं मी नक्की करेल. तुम्हाला माहिती असेल, आपल्याला सगळ्यांची मदत असली तर आपण पुढे जातो, पण आपण जर स्वतः करत असले स्वतःची मदत तर आपण हळूहळू का होईना कासवाच्या गतीने पुढे जातो. आणि मला सश्यासारखी भरारी नाही घ्यायची, मला कासवाच्याच गतीने पुढे जायचे आहे. म्हणून काही चुकलं तर माफ करा. कमेंट बॉक्समध्ये काही चूक झाली असेल तर नक्की सांगा आणि मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली नाही आवडली तेही सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वामीनारायण, जय कष्टभंजन देव.